नमस्कार, मी Sachin Bhalekar. आज अतिशय महत्त्वाच्या विषयावरती मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. हा व्हिडिओ फक्त फार्मासिस्टसाठीच नाही तर सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. जबाबदारीने एक फार्मासिस्ट म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. आता आधी आपण फार्मासिस्ट म्हणजे कोण हे पाहूयात आणि मग हा व्हिडिओ बनवण्याचा मला अधिकार आहे की नाही, कारण नंतर काही लोक याच्यावरती गदारोळ करू शकतात, म्हणून आधीच हे क्लिअर करणं गरजेचं आहे. फार्मासिस्टला जेवढं औषधाचं नॉलेज असतं तेवढं औषधाचं नॉलेज अगदी स्पेशालिस्ट डॉक्टरांना सुद्धा नसतं. हा सगळ्यात महत्त्वाचा यातला मुद्दा. आता मी हे का बोलतोय त्याचं कारण असं, डॉक्टर्स राहिले बाजूला, फार्मासिस्ट राहिले बाजूला, हेल्थकेअर सिस्टम राहिली बाजूला, आणि आजकाल सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती वजन कमू कमी करून देणाऱ्यांचा सुळसुळाट झाला आहे. यांना ॲनाटॉमीचा ए माहीत नसतो, प्रोटीनचा पी माहिती नसतो, कशाशी काय खातात याच्याशी काही घेणं देणं नसतं, पण पैसे कमावण्याच्या नादामध्ये हे लोक मात्र हो म्हणा आम्ही तुम्हाला प्लॅन पाठवतो असल्या प्रकारच्या पोस्ट टाकतात आणि तुम्ही एकदा हो म्हणालात की तुमच्या मागे कुठलं तरी लाईफ घेऊन लागतात आणि तुमच्या लाईफवर उठायचं काम करतात. आता काही संकेत आहेत सोशल मीडियाचे, म्हणून मी काही कंपन्यांचे नावं थेट घेणार नाही. मी कुठल्या लाईफबद्दल बोलतोय हे सगळ्यांना माहिती आहे. असे अनेक प्रकारचे लाईफ आता आलेले आहेत. म्हणजे त्या लाईफने लोकांचं जिणं हराम केलं, लोकांचे लाईफ खरोखर धोक्यामध्ये घातले. अशाच प्रकारचे अनेक लाईफ म्हणा किंवा प्रोटीन प्रॉडक्ट्स म्हणा मार्केटमध्ये वजन कमी करून देण्यासाठी आलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल मग त्यात काय वाईट आहे? अहो, कोणी उठतो सकाळी सकाळी व्हॉट्सअपला स्टेटस टाकतो किंवा मेसेज करतो, चला उठा व्यायाम करायचा आहे, आणि तो व्यायाम झाला की त्यांचा मूळ मुद्दा जो असतो तो असतो त्यांचे प्रॉडक्ट विकणे. मुळात आपण हे समजून घेतलं पाहिजे की वजन कमी करणे ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस लाईफस्टाईलशी निगडीत आहे. हा एवढा सोपा खेळ नाही आहे. मग अचानकपणे कोणीतरी येतो, तुम्हाला दोन अडीच हजाराचे प्रॉडक्ट देतो, त्याच्याबरोबर प्रोटीन पावडर देतो, त्याच्यामध्ये काही रिफ्रेशिंग ज्यूस देतो आणि तुमचं वजन तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये कमी होतं. होत नाही असं मी म्हणत नाही, होतं, शंभर टक्के होतं. पण कधी हा विचार केलाय का की आपण काय खातो, आपण आपल्या शरीरावरती त्याचे परिणाम काय होणार आहेत, हे जे डबे घेऊन बसणारे लोक आहेत, हा कन्सेप्ट साधारणतः पंधरा एक वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि या कंपन्यांनी पाळंमुळं ग्रामीण भागापर्यंत पोचवली. आपल्याला सोप्या मार्गाने वजन कमी करायचं असतं, पण ते वजन कमी करताना शरीरातल्या इतर घटकांवर त्याचा काय परिणाम होतो याविषयी मात्र आपण बोलत नाही. आता हा जो फंडा असतो हा कशाचा, हा कशा प्रकारे चालतो हे आपण पहिलं पाहूयात. एक कंपनी एक औषध बनवते, चार डब्बे घेऊन येते. एक प्रोटीन पावडरचा डब्बा असतो, एक फायबरचा डब्बा असतो, एक कॅफिन असणाऱ्या एनर्जी ड्रिंकचा डब्बा असतो, दुसरा एक रिफ्रेश ज्यूस नावाचा काहीतरी त्याच्यामध्ये लिंबू लिंबाचा अर्क म्हणा किंवा पावडर म्हणा असले प्रकार टाकून आपल्यापर्यंत घेऊन येतात. आता याचं सगळ्याची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट मी फार्मासिस्ट असल्यामुळे ती डिक्लेअरच करून टाकतो की हे सगळंच्या सगळं किट जे आहे हे चार पाचशे रुपयाच्या पुढे मॅन्युफॅक्चर होत नाही, पण अठ्ठावीसशे रुपये बत्तीसशे रुपयाला हे सर्वसामान्य माणसाला विकलं जातं. आणि त्याच्यातही असं सांगितलं जातं की याचे काही डिस्ट्रीब्युटर नाही, हे मेडिकलमध्ये मिळणार नाही. का मेडिकलमध्ये मिळणार नाही? कारण त्यांना माहिती आहे मेडिकलवाला हुशार असतो, मेडिकलवाला बरोबर यांना टोपली टाकणार. त्यामुळे मेडिकलवाल्याच्या नादी हे लागत नाहीत, फार्मासिस्टच्या नादी हे लागत नाहीत. मग हा प्रॉडक्ट कुठेतरी कोणाला तरी खायला दिला जातो, त्यातून त्याचं वजन कमी झालं की त्याला लालूच दाखवली जाते की आता तुमचं वजन कमी झालंय, तुम्ही बत्तीसशे रुपये भरलेत, अठ्ठावीसशे रुपये भरलेत, यातून तुम्ही तुमचं इन्कम चालू करा आणि तुम्ही आमचे डिस्ट्रीब्युटर बना. आणि मग तोच पुन्हा फंडा मल्टीलेवल मार्केटिंगचा डायमंड, सिल्वर, सेमिनार्स, मोटिवेशन आणि मग हेल्थ मोटिवेशन, नवीन प्रकार, हेल्थ सस्त सत्संग असले काही काही प्रकार आता चालू झालेत. ह्या सगळ्या माध्यमातून आता त्या नुसत्या प्रॉडक्टचा रिझल्ट येत नाही किंवा त्याचा इम्पॅक्ट होत नाही हे पाहिल्यानंतर व्यायाम करायला सुद्धा सुरुवात झाली यांची. सकाळीच उठायचं आणि नाचायला लागायचं आणि मग सगळ्यांना नाचवायचं. आता हे वाईट आहे का? हे वाईट आहे असं मी म्हणत नाही. माझा आक्षेप या गोष्टीवरती आहे की एकतर मल्टीलेवल मार्केटिंगच्या माध्यमातून पैसे कमावण्यासाठी एकाने दुसऱ्याला टोपी घालायची, दुसऱ्याने तिसऱ्याला टोपी घालायची, तिसऱ्याने चौथ्याला टोपी घालायची, हा प्रकार तर चालूच आहे. पण यातला सगळ्यात भयानक प्रकार जो आहे तो म्हणजे यांचा प्रॉडक्ट वर्क कसा करतो. तर यांचा प्रॉडक्टवरती मी काही रिसर्च केले, काही गोष्टी अभ्यास केला. फार्मासिस्ट म्हणून यातलं सगळं इन अँड आउट, ह्या फॉर्म्युलेशनमध्ये काय टाकलं जातं, कसं बनवलं जातं याच्यासहित सगळं मला माहिती आहे. म्हणजे आज मला कुणी म्हणाला मला सेम असाच्या असा प्रॉडक्ट बनवून द्या तर मी बनवून देतो.
प्रश्न त्या प्रॉडक्टचा नाही, तर या प्रॉडक्टने कशा पद्धतीने काम केलं जातं तुमचं वजन कमी करायला हे पहिलं सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे कशा प्रकारचं स्कॅम आहे. स्कॅम म्हणतो मी याला. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी नाश्ता करता, दुपारी जेवण करता, संध्याकाळी चारच्या दरम्यान काहीतरी खाता आणि रात्री जेवण करता. आता काय केलं जातं, तुम्ही जे नॅचरल जेवण करता, नॅचरल जेवण म्हणतोय मी, या नॅचरल जेवणाला रिप्लेस केलं जातं. रिप्लेस म्हणजे काय केलं जातं, याच्याऐवजी तुम्हाला दुसरं काहीतरी दिलं जातं. तर काय दिलं जातं, एक स्कूप घ्या, दोन स्कूप घ्या प्रोटीन पावडर, त्याचा शेक बनवा, त्याचा ज्यूस बनवा आणि तो प्या. म्हणजे जेवणाच्या आधी एकदा तासभर हे घेतलं की तुम्हाला भूक लागण्याचे चान्सेसच नाहीत. म्हणजेच काय, तुमची भूक मारली जाते आणि त्या माध्यमातून हे प्रोटीन तुमच्या शरीरामध्ये सरकवलं जातं. आणि मग साधा सरळ आणि सोपा कन्सेप्ट आहे, माणूस उपाशी मेला की त्याचे वजन उतरणार. बघा, उपाशी राहा, वजनावरती परिणाम होतो. आता त्याच्यावरती मी पुढे बोलतो. आता मग हे लोक सांगतात की ही आमची पावडर अशी घेतली पाहिजे. आता मी यांचं किट खरेदी केलं, खरेदी करून माझे फिटनेस वगैरे घेतली. अहो फिटनेस वगैरे यांचं जे ते मशीन असतं त्याच्यावर बी एम आय अमकं तमकं, तुमच्या व्हिसरल फॅट एवढी अमकं तमकं, अशी आतमधली फॅट त्यांच्या मशीनला कळते का? बॉडी मास इंडेक्स तुम्ही काढू शकता, वजन करा तुमचं हाईटनुसार आणि वजनानुसार चार्ट येतो, त्याच्यावरून बॉडी मास इंडेक्स कळतो, तुम्हालाही कळतं. प्रत्येक माणसाला आपलं शरीर कळतं ना हो, मी किती जाड आहे, मला चा जिने चालताना दम लागतो की नाही लागतो, मग त्याच्यासाठी फिटनेसचं नाटक करायचं, मग तुम्हाला घाबरायचं. बरं, त्यात मग मी सांगितलं मला कुठलाही फरक पडला नाही, कारण मी काय केलं, ते स्कूप पण घ्यायचं आणि जेवण पण करायचं. मग काय माझं वजन कमी होणार का? नाही होणार. मग मी विचारलं तर हे जे अडाणी आहेत, औषध अडाणी म्हणतो यांना, औषध अडाणी शब्द लक्षात घ्या, हे जे अडाणी आहेत यांनी काय केलं, मला अक्कल शिकवायला चालू केली, तुम्ही ते प्रॉपर मिक्स नाही केलं, तुम्ही आमच्याकडे या सकाळी तीनशे रुपये आम्ही घेतो, आम्ही तुम्हाला मिक्स बनवून ज्यूस बनवून देतो, मग तो तुम्ही प्या. आता पहिली गोष्ट, याला मिश्रण म्हणतात, याला सोल्युशन म्हणतात किंवा याला सस्पेन्शन म्हणतात, याला ज्यूस म्हणत नाही, हेच या अडाण्यांना कळत नाही. याला ज्यूस काय, तुम्ही काय कुठल्या झाडाचा पाल्याचा किंवा आंब्याचा रस काढून त्याला ज्यूस ज्यूस बनवताय का? ते प्रोटीनचा डब्यातून स्कूपमधून घेता, हलवता आणि पाजता लोकांना, आणि वरून सांगता की नाही नाही तुम्ही व्यवस्थित मिक्स केलं नसेल, त्याची प्रोसिजर मिक्स करायची. अहो मी फार्मासिस्ट आहे, आयुष्य गेलं माझं पंचवीस वर्ष झाले मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीत काम करतो, तेच मिक्सिंग करतो आणि तेच त्याच गोष्टी करतो मी. त्यामुळे मिक्सिंग कसं करायचं, त्याचं सस्पेन्शन कसं बनवायचं आणि त्याला युनिफॉर्म कसं प्यायचं, माणूस गिठळ्या गिठळ्या पिऊच शकत नाही.
तो मिक्सिंग करतोच प्रॉपर. मग नाटक करायचं, सांगायचं मिक्सिंग प्रॉपर नाही झालं, अमकं नाही झालं, तुम्ही व्यवस्थित घेतलं नाही, तुम्ही टायमावर घेतलं नाही, तुम्ही असं केलं नाही, हे कारणं सांगायचे. आणि मग त्या माणसाला त्यांच्या लक्षात आलं की हा माणूस जास्त हुशार दिसतोय, त्याला हाकलून द्यायचं, त्याला त्यांच्या चैनमध्ये स्थान नाही. कुणाला स्थान आहे? जे कमकुवत माइंडसेटचे असतात, ज्यांना पैसे कमवण्याची हौस आहे, ज्यांना वाटतं अरे हा खरोखर आता माझ्या आयुष्यात काहीतरी प्रकाश पडणार आहे, जे या मोटिवेशनल स्पीचला भुलतात, त्यांना हे टार्गेट करतात आणि त्यांना टार्गेट करून त्यांच्या माध्यमातून हा प्रॉडक्ट विकला जातो. आता मी एक प्रश्न विचारतो, तुम्हाला इतकंच करायचं आहे ना, तर तुम्ही हे का नाही सांगत हो? उकडलेली मोड आलेली मटकी घ्या, ती उकडून ती तिच्यामध्ये काय थोडंसं कांदा, टोमॅटो, मिरची टाकून ती जेवणाच्या आधी वाटीभर खा, त्याच्यातूनही प्रोटीनच मिळतं, किंबहुना तुमच्या एका स्कूपपेक्षा जास्त मिळतं. हरभरे घ्या मोड आलेले, मूग घ्या, मुगासारखा प्रोटीनचा सोर्स नाही दुसरा. हुलगे घ्या, आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये किती प्रकारचे कडधान्य आहेत ज्याच्यातून आपल्याला प्रोटीन मिळतं. फार कोणी शहरात राहत असेल, त्याच्या जिभेचे चोचले असतील तर त्यांनी पनीर घेऊन या, ते फ्राय करून खा. मग हे मात्र हे लोक सांगत नाहीत. हे लोक काय सांगतात, तुमच्या बॉडीत फायबर गेलं पाहिजे, मग आमचं फायबर खा पावडर. तुमच्या बॉडीत प्रोटीन गेलं पाहिजे, मग आमच्या डब्यातली खा. तुमच्या बॉडी बॉडीला रिफ्रेशमेंट मिळाली पाहिजे, म्हणून तुम्ही काय करा, आम्ही दिलेलं कॅफिन टाकलेलं जे आहे ते घ्या. मग तुम्ही हे बरं सांगत नाही, ब्लॅक कॉफी घ्या, तुम्हाला एनर्जी पाहिजे, ताक प्या, ताकामध्ये सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन असतात, बी ट्वेल्व असतं, सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन असतात, ते आम्ही सांगत नाही. पालेभाज्या खा, त्यातून व्हिटॅमिन्स मिळतात. फार एखाद्याला फार हौस असेल, फार काही करायची तर त्या पालेभाज्यांचा ज्यूस करून प्या. सकाळी सकाळी बीट आवळा सगळं एकत्र करून त्याचा ज्यूस प्या, चांगला लागतो. चाट मसाला टाकला की छान टेस्ट येते. हे नाही सांगणार. आमची पावडर घ्या, त्याच्यातून हे मिळेल, त्याच्यातून ते मिळेल, तुमचं मालन्यूट्रिशन झालं. अहो तुम्ही यांना मारताय ठार आणि तुम्ही मालन्यूट्रिशन न्यूट्रिशन म्हणताय. मालन्यूट्रिशन शब्दाचा अर्थ तरी कळतो का? मुळात या लोकांना ॲनाटॉमी काय असते बॉडीची, मेटाबॉलिझम काय असतं, कशा पद्धतीने काम करतं याच्याशी काही घेणं देणं नसतं. यांना फक्त स्कूप ओतायचा आणि प्यायचा, स्कूप ओतायचा आणि प्यायचा. मुळात या प्रोटीनचा बॉडीवरती काय परिणाम होतो याचा कधी विचार आपण केलाय का? दुधातून आपल्याला कॅल्शियम मिळतं, ती पावडर खायची, त्यांच्या गोळ्या खायची काय गरज आहे? फायबरच्या गोळ्या खा म्हणतात. अहो चार गाजरं खाल्ले जेवणाच्या आधी, दोन एखादं बीट खाल्लं, एखादं नका खाऊ, बीट चांगलं नाही लागत, थोडंसं पोटभर खा. टोमॅटो खाल्लं, गाजर खाल्लं, काकडी खाल्ली, त्याला ज्याला आपण ग्रीन सलाड म्हणतो ते खाल्लं. आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये वाटाणा येतो, ओला वाटाणा नुसता वाटीभर घेऊन खाल्ला तरीसुद्धा तुम्हाला भरपूर काही मिळतं. मग हे सगळं प्रोटीन मिळवण्यासाठी हे खाल्लंच पाहिजे का, हे घेतलंच पाहिजे का? मी मागच्या पंधरा वर्षामध्ये प्रोटीन घेतलं नाही. पंधरा वर्षामध्ये का म्हणतो, त्याचं कारण असं आहे, प्रोटीन सप्लिमेंट मी पूर्वी जिम वगैरे करायचो त्यावेळेला घेतलेत, वे प्रोटीन्स घेतलेले आहेत आणि त्याचा जो बॉडीवरती नंतर परिणाम होतो तो पाहिल्यानंतर मात्र त्यानंतर त्या प्रोटीनला हात लावला. प्रोटीन हे डायरेक्टली बॉडीमध्ये घेणं हे बॉडीला घातक आहे. तुम्ही याच्यावरती निदान गुगलवरती रिसर्च करा, तुम्ही जो प्रॉडक्ट घेताय त्याचं नाव टाका आणि पहा हे जे लाईफ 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 करत फिरतायत यांनी किती जणांचे लाईफ घेतलेत. अनेक डॉक्टरांच्या याच्यावरती स्टेटमेंट्स आहेत, अनेक हॉस्पिटलच्या याच्यावरती रिसर्च रिपोर्ट आहेत. प्रोटीन हे ज्या वेळेला आपल्या बॉडीतून फिल नॅचरल प्रोटीन गोष्ट वेगळी आहे. आता ते म्हणतात आम्ही नॅचरल प्रोटीन वापरतो, हर्बल प्रोटीन वापरतो. अहो प्रोटीन वापरता पण त्याला प्रोसेस करताय तुम्ही, त्याच्यामध्ये केमिकल्स टाकताय. अनेक यांच्या ड्रिंक्समध्ये माल्टोडेक्स्ट्रिन असतं. ह्या सगळ्या गोष्टी कधी पाहिल्यात का? हे जे आर्टिफिशियली तयार केलेलं मिश्रण जे आहे प्रोटीनचं, पावडरचं, हे पचवणं शरीराला अवघड आहे. नॅचरल प्रोटीन म्हणजे काय, तुम्हाला मटकी, हुलगा, शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे याच्यातून जे प्रोटीन मिळतं ते नॅचरल प्रोटीन. मग हे जे नॅचरल प्रोटीन आहे हे पचवण्याची सवय बॉडीला असते. पण आपण ज्या वेळेला वरून प्रोटीन घेतो त्यावेळेला किडनीमधून हे प्रोटीन जे आहे लिव्हरमध्ये, किडनीमध्ये याचं प्रोसेसिंग होतं आणि हे प्रोसेसिंग करताना लिव्हर किंवा किडनी डॅमेजेस झाल्याचे उदाहरणं आहेत. अनेक लोकांना डायलिसिसवरती टाकावं लागलंय. अनेक लोकांना ज्यांना बरं यांना ही अक्कल नसते, अहो बॉडी फिटनेस घेतात तर त्याला विचारा, त्यांचा प्रॉडक्ट विकण्याच्या नादामध्ये हे लोक हे सगळे विसरून जातात. त्याला विचारा की बाबा रे तुला किडनीचा काही आजार आहे का, किडनीचा काही त्रास आहे का, कधी इथून मागे किडनीचा त्रास झालाय का? अहो, साठ साठ सत्तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यांना जे डायबिटीसवरती आहेत, सॉरी डायलिसिसवरती आहेत, त्या लोकांना हे लोक हे प्रोटीन खाऊ घालतात आणि ते डॅमेज होऊन मारतात. पण यांना घेणं देणं नाही, कारण यांना यांचा प्रॉडक्ट विकला गेला पाहिजे, बस तेवढाच यांचा उद्देश. मग किडनीचा पेशंट असो नाही तर कुणी असो, उलट त्याला सांगतात तुला फ्रेश वाटेल. अहो त्याच्या किडनीवरती जर लोड आला तर तो पेशंट जागणार आहे का? चांगल्या चांगल्या लोकांच्या किडनी खराब करायचं काम हे प्रोटीन करतं. ज्या लोकांनी आयुष्यभर जिम केली आणि त्यांनी ते हे प्रोटीन्स खाल्ले त्यांना विचारा जाऊन आज त्यांची अवस्था काय. मग आता तुम्ही म्हणाल की मग साहेब हे सगळं जे आहे वजन कमी करण्यासाठी काय पर्याय? अनेक पर्याय आहेत. जसं हे उपाशी ठेवतात आपल्याला, हे प्रोटीन देतात आणि आपल्याला उपाशी मारतात. उपवास करणे हा सुद्धा अतिशय सुंदर उपाय. हजारो लोकांनी याच्यावरती प्रूव्ह केलेलं आहे की तुम्ही जास्तीत जास्त उपवास करा. म्हणजे सोळा तास, जगातला रिसर्च असा सांगतो चौदा तास सोळा तासाच्या पुढे तुम्ही उपवास करा, काही खाऊ नका, काहीच खाऊ नका. डॉक्टर दीक्षितांनी सांगितलं दोन टाइम जेवण करा. त्यांचे पेशंट, त्यांचे जे फॉलोअर्स आहेत ते सुद्धा एकदम स्लिम ट्रीम आहेत.
I F D diet सांगितलं जातं, सोळा तास उपवास करा, सोळा तासानंतर उपवास सोडताना पहिलं फायबर्स खा. फायबर्स खा म्हणजे काय, पावडरचं फायबर्स खा का नाही, तर जे नॅचरल फायबर आहे ते खा. काकडी खा, गाजर खा, सलाड्स खा थोडक्यात. त्यानंतर वाटीभर मटकी खा, जेणेकरून तुमचा प्रोटीनचा इंटेक वाढेल. अंडी खा, चिकन खा, जे व्हेजिटेरियन असतील त्यांनी पनीर खा आणि प्रॉपर जेवण करा. बाकीच्या वेळेला मधल्या वेळामध्ये काही लोक आम्हाला चक्कर येते, आमका काही चक्कर येत नाही, काही नाही, हळूहळू चालू करा. पहिले दहा तास, बारा तास, तेरा तास, चौदा तास, पंधरा तास, सोळा तास असं करू शकता. उपाय आहेत. आणि फार वाटलं तर ते डॉक्टर दीक्षित पण सांगतात, थोडंसं ताक प्या, थोडंसं टोमॅटोची फोड खा, म्हणजे भूक लागणार नाही. त्याने वजन दोन महिन्यामध्ये तुमचं कुठलीही प्रोटीन पावडर न घेता एवढं केलं तरी ज्यांना खरोखर वजन करण्या कमी करण्याची गरज आहे त्यांनी हा उपाय करून पहा. त्यातून I F D diet टाका, I F D diet plan, किंवा आता म्हणा डाएट करू नका, अमकं करू नका, तुम्ही तुम्हाला सुरकुत्या येतील, तुम्ही काही होत नाही, उलट तुम्ही फ्रेश राहता. फक्त कृपा करून ह्या प्रोटीनच्या नादी लागू नका. इथून पुढे कुणी जर असा प्रोटीनचे डबे घेऊन येत असेल तर डब्बा त्याच्या तोंडावर फेकून मारा. पैशाच्या लालसेपोटी तुम्ही स्वतःचं तर आयुष्य खराब करताच, पण तुमच्या बरोबरीने तुम्ही ज्यांना देता त्यांच्यासुद्धा आयुष्याशी तुम्ही खेळता. आणि हा लाईफ लाईफचा खेळ एखाद्याच्या लाईफ घेऊन जातो, एखाद्याच्या जीवाशी खेळ करतो, हे तुमच्या लक्षात येत नाही. लहान मुलांच्या तब्येती वाढलेल्याच असतात, पुढे जाऊन त्या कमी होतात. खेळ खेळ वाढवायला सांगा, हालचाली वाढवायला सांगा, थोडंसं शुगर इंटेक त्यांचं कमी करा, चॉकलेट्स कमी करा. हे उपाय करण्याऐवजी लहान मुलांना सुद्धा आता हे दहा दहा बारा बारा वर्षाच्या मुलांना प्रोटीन पावडर्स द्यायला लागलेत. तर हे थांबलं पाहिजे. आणि मी जे हे सगळं सांगितलंय याचं जर कोणा तज्ज्ञाला जर व्हेरीफाय करायचं असेल तर त्याने डॉक्टरांकडे जाऊन बसावं, क्वालिफाईड डॉक्टरांकडे, नाहीतर अनेक डॉक्टरच ते प्रोटीनचा धंदा करणार आहेत. जी पी प्रॅक्टिशनर जे आहे ते काही लोक करतात, मी सांगितलंय घे रे तुला काय करायचंय. आणि माझं ओपन चॅलेंज आहे, हे लाईफ लाईफ खेळणारे जे कोणी तज्ज्ञ आहेत ना, यांचे डायमंड, सिल्वर, गोल्डन, विमानातून फिरणारे, परदेशवाऱ्या करून आलेले, माझं एवढं झालं, माझे पाच हजार झाले, माझे दहा हजार लाईन खा डाऊनलाईन झाली, मग मी एवढे कमवले, मी असं केलं, मी तसं केलं, माय मी फ्रेश आहे. अहो यांच्या तोंडावरच सुरकुत्या पडलेल्या असतात. यांनी यावं यांच्या डायमंड, गोल्डन, सिल्वरनी. खालच्यांचा तर घासच नाही समोर बसण्याचा, त्यांना अनाटॉमीच माहीत नाही. पण यांच्या जर डायमंड, गोल्डन, सिल्वरनी जर काय अभ्यास केला असेल ना, यांनी माझ्यासमोर बसावं आणि त्यांनी प्रूव्ह करून दाखवावं की हे प्रोटीन कसं काम करतं. मी जागा तुम्ही गुगलवरती सर्च करा, हे टाका आणि गुगलवरती सर्च करा, याचे साईड इफेक्ट्स काय आहेत तुमच्या लक्षात येतील. कॅफिन, डायरेक्टली कॅफिन तुम्ही बॉडीमध्ये इंटेक करायला देता, थर्टी मिलीग्राम, फोर्टी मिलीग्राम दोन दोन तीन तीन वेळेला प्यायला सांगताय ते.
याचा परिणाम लाँग टर्मवरती जर कोणी हार्ट पेशंट पेशंट असेल, कुणाला जर आर्टरीचा, कुणाला जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर त्या पेशंटवरती याचा काय परिणाम होणार याचा तरी विचार केला का? Caffeine is creating addiction. Red Bull Red Bull Red Bull आपल्या पारनेर वगैरे भागामध्ये भरपूर फेमस आहे, खूप फेमस आहे रेड बुल. हे रेड बुल जे याच्यामध्ये कॅफिन असतं आणि काही लोक कंटिन्युअस रेड बुल पितात, त्यांची अवस्था जरा जाऊन बघा, दोन दिवस जर त्यांना रेड बुल दिलं नाही म्हणजे कॅफिनचा डोस जो आहे तो ॲडिक्शन क्रिएट करतो, सवय लावतो, म्हणजे हे एक व्यसन आहे. मग हे व्यसन तुम्ही तुमच्या मुलांना दहा दहा वर्षाच्या, पंधरा पंधरा वर्षाच्या मुलांना देता. खुशाल एका शिक्षक एक शिक्षक आपल्या मुलाला परीक्षेच्या वेळेला म्हणतो, अरे आपल्या ते लाईफचं ज्यूस पी, ते पावडर पी. अहो त्याच्यात कॅफिन आहे, तुम्ही त्या मुलांना स्टिम्युलेट करण्यासाठी, त्यांचं माइंड स्टिम्युलेट करण्यासाठी तुम्ही त्या मुलांना कॅफिन पाजता. म्हणजे आपण हेल्थच्या नावाखाली कुठे चाललो आहोत आणि कोणत्या प्रकारे आपण काय करतोय हे पहा. पाच किलोमीटर सकाळी जर चाललं, जेवढी जास्त होईल तेवढी शरीराची हालचाल केली, उपवासाचा पॅटर्न वाढवला तर शंभर टक्के आपल्याला फरक पडतो. ज्यांना शुगर असते त्यांनाही फरक पडतो. या सगळ्या गोष्टी जर आपण करणार असो तर कुठल्याही पावडरची, कुठल्याही डब्यांची, कुठल्या याची आपल्याला गरज नाही. आणि म्हणून हेल्थ कॉन्शियस बना, पण आतताईपणा करू नका, कारण त्याचे परिणाम जे आहेत ते नंतर उतारवयामध्ये तुम्हाला भोगावे लागणार आहेत. याचे जॉईंट पेन्स जॉईंट पेन्स असतील, किडनी रिलेटेड आजार असतील, त्यानंतर लिव्हर रिलेटेड आजार असतील, हे सगळे प्रकार नंतरच्या काळामध्ये उद्भवणार आहेत आणि याचे परिणाम खूप भयानक आहेत. ते काय आहेत हे जास्त सांगण्याची गरज नाही, तुम्ही स्वतः व्हिजिलंट आहात. शिकलेले लोकंसुद्धा वेड्यासारखे नाचत बसतात, नक्कीच नाचा, ते डान्सचे प्रोग्राम ठेवा म्हणावं त्यांना, पण या पावडर द्यायचं बंद करा. मला माहिती आहे माझ्या या व्हिडिओमुळे फार असा मोठा त्यांच्यावरती फरक पडणार नाही, हजारो कोटीचा बिझनेस आहे तो, खूप मोठी चेन आहे, पण कुठेतरी दोन लोकांनी जरी याच्यापासून परावृत्त झाले तर दोन लोकांच्या किडन्या आणि लिव्हर वाचवण्याचा आनंद हा मला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय फार्मसी.